हरिओम श्रीराम अंबज्ञ नाथ संविध. मित्रांनो आणि माझ्या मैत्रिणींनो, मी वृषाली वीरा आपलं स्वागत करते आपल्याच चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aniruddha's motivational channel. कसे आहात सगळे? अपेक्षा ठेवते की तुम्ही सर्वजण खूप छान असणार आणि असावे तशी आपल्या बापूंचरणी मनापासून प्रार्थना. चॅनल जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा. तर आज आहे वटसावित्री पौर्णिमा. या वटसावित्री पौर्णिमेच्या सगळ्यांना खूप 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 अनिरुद्ध शुभेच्छा. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे ना, तो व्हिडिओ आहे माझा या वटसावित्री पौर्णिमेपासून सुरू होणाऱ्या श्री गुरुचरण मासमध्ये मला जो अनुभव आलेला आहे माझ्या मिस्टरांबद्दलचा किंवा माझ्या मिस्टरांना जो अनुभव आलेला आहे त्याबद्दलचा तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे की का बापू आपल्याला सांगत असतात वेळोवेळी की या महिन्यात हे करा, त्या महिन्यात ते करा, बरोबर आहे. त्याच्या मागे पण कारणं असतात आणि बापूंची तळमळ आपल्याला माहिती की बापूंची बाळं संकटातून वाचावीत. बापू तर आहेच आपल्याला आपल्या मदतीला धावणारा, आपल्या पाठीशी, आपल्या सोबत, संकटाच्या वेळेला आपल्या अगोदर, बरोबर आहे. आणि तसाच माझा हा आजचा अनुभव आहे. आणि म्हणून बापू जे जे काही आपल्याला वेळ सांगतात ना करायला, ते आपण करायला पाहिजे. केव्हा कुठे कसं आपण आपलं केलेलं आपल्या उपयोगात येतं हे आपल्याला पण कळत नाही, ठीक आहे. त्याच्यामुळे आपल्या बापूवर आपला विश्वास असणं खूप गरजेचं असतं. आणि बऱ्याच वेळेला माहिती का काय होतं, आपण आपल्याला जेव्हा एखादं संकट येतं ना, त्यावेळेला आपण आपल्या बापूला, आपल्या सद्गुरूला धावा करतो की बापू मला वाचवा, असं, बरोबर आहे. पण काही वेळेला असं होतं ना की संकटाची तीव्रता एवढी असते ना की आपल्याला आपल्या सद्गुरूला धावा करण्याची सुद्धा काय म्हणतो आपण त्याला, धावा सुद्धा आपल्याला करता येत नाही किंवा तेवढी बुद्धी सुद्धा आपल्याला येत नाही. पण अशा वेळेला आपला सद्गुरू आपण बोलवलं नाही तरी सुद्धा आपल्या पाठीशी उभा राहतो किंवा संकटाच्या वेळेला आपल्या पहिले आपल्या सद्गुरू त्या संकटातून आपल्याला बाहेर पाडण्याची तयारी करून ठेवत असतो. पण हे केव्हा होतं? ज्या वेळेला आपण आपल्या सद्गुरू तत्वाशी एकनिष्ठ असू. हे तेव्हा होतं ज्या वेळेला आपल्या सद्गुरूने ज्या ज्या गोष्टी आपल्याला करायला सांगितलेल्या आहेत त्या त्या आपण करतो, खऱ्या श्रद्धेने करतो, बरोबर आहे. त्याच्यामुळे बऱ्याच वेळेला आपल्या संकटाच्या वेळेला त्याची धावा करण्याची सुद्धा गरज पडत नाही, तो अगोदरच तिथे येऊन थांबलेला असतो. आणि असाच एक अनुभव आम्हाला आलेला आहे. असाच गुरुचरण मास सुरू होता आणि त्यावेळेला म्हणजे हा जो अनुभव आहे ना, त्या अनुभवाच्या अगोदर मी खरं सांगते की पूर्ण गुरुचरण मासमध्ये फक्त एक दिवस माझे मिस्टर आणि मी आम्ही हनुमान चालीसा 108 वेळा एका दिवसात वाचून पूर्ण करायचो. पण या अनुभवानंतर मी प्रत्येक गुरुचरण मासमध्ये दररोज 108 वेळा हनुमान चालीसा वाचण्याचा प्रयत्न करते, ठीक आहे. आणि बापूंना पण आता ह्या वेळेला प्रार्थना आहे बापू वाईनाथांना की ह्या महिन्यामध्ये माझी प्रत्येक दिवशी 108 वेळा हनुमान चालीसा पूर्ण करून घ्या किंवा तसं मला आशीर्वाद द्या, ठीक आहे. आणि ज्याला शक्य आहे त्याने सुद्धा करा. की काय झालं, गुरुचरण मास सुरू असताना रविवार होता आणि आम्ही ठरवलं की आपण सोबत श्री हनुमान चालीसेचं 108 वेळा सोबत बसून पठण करायचं.
ऐन वेळेला मिस्टरांना सुट्टी नसते, त्याच्यामुळे आम्ही रविवारचा दिवस ठरवला. आणि त्या दिवशी आणि त्या वर्षी असं होतं की बापूंच्या पादुका या शिफ्टप्रमाणे मिळत होत्या, म्हणजे सकाळ संध्याकाळ एकाकडे, संध्याकाळ ते दुसरी सकाळ एकाकडे असं होतं. मग त्या दिवशी मिस्टर रविवारी घरी असल्यामुळे मी शनिवारी संध्याकाळी पादुका माझ्याकडे आणण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे, तर मग पादुका मी आणल्या, म्हणजे उपासना वगैरे झाली आणि नंतर मी पादुका माझ्याकडे आणल्या रात्री. आणि ते आणल्यानंतर आम्ही ठरवलं की ब्रह्ममुहूर्तावर आपण 108 वेळा हनुमान चालीसा वाचून पूर्ण करायची. त्या हिशोबाने आम्ही ब्रह्ममुहूर्तावर हनुमान चालीसा पठणाला सुरुवात केली आणि आमची सकाळी 6:30-7 वाजेपर्यंत हनुमान चालीसा वाचून पूर्ण झाली. आणि त्याच्यानंतर ज्यांची सकाळ ते संध्याकाळची शिफ्ट होती पादुका घेऊन जाण्याची, ते बापू भक्त आले आणि पादुका घेऊन गेले. सगळं व्यवस्थित झालं. बापूंचं पादुका पूजन पण आम्ही अगोदर करून घेतलेलं होतं. आणि काय झालं, त्या दिवशी संध्याकाळी मी मिस्टरांना, म्हणजे रविवारीच संध्याकाळी मिस्टरांना भाजी घ्यायला बाहेर पाठवलं. संध्याकाळी आपण कसं ना की आठवडाभरचा भाजीपाला आणून ठेवतोच, आपल्याला आठवडाभरात जायला रोज रोज जायला जमत नाही. तर पण झालं असं होतं की या रविवारी किंवा शनिवारी मला जमलं नव्हतं जायला आठवडाभराचा भाजीपाला आणण्यासाठी. आमच्याकडे शनिवारी बाजार भरतो, त्याच्यामुळे फ्रेश भाजीपाला रोज पण भेटत असेल, पण शनिवारी फ्रेश असल्यामुळे किंवा गावाकडची लोक येत असल्यामुळे मी आठवडाभरचा भाजीपाला घरात भरून ठेवायची. तर मग मला शनिवारी जमलं नसल्यामुळे मी मिस्टरांना बोलले की आता उद्यापासून सोमवार आहे, सोमवार ते शुक्रवार शनिवारी भाजीपाला लागेल तर तुम्ही घेऊन या, असं बाकीचं मी घरातलं स्वयंपाकाची वगैरे तयारी करते. तर मग मिस्टर त्याप्रमाणे भाजी घ्यायला गेले आणि साधारण संध्याकाळचे 5 वाजले असतील, 5-5:30 झाले असतील. तर त्यावेळेला काय झालं की आपल्या इथे कसं चौक चौक असतात, ठीक आहे, तर आमच्याकडे पण तसं एका चौकात भाजीपाला भरत होता, म्हणजे घरापासून जवळच्या चौकात भाजीपाला भरत असतो. तर तिथे मिस्टर भाजीपाला घ्यायला गेले आणि तो हायवेच्या बाजूलाच होता, म्हणजे हायवेच्या बाजूलाच हायवे जो आहे, हायवे टच जो चौक आहे तिथेच भाजीपाला भरतो. तर मग मिस्टर तिथे भाजी घेत होते, लोडगाडीवर लोक भाजी घेऊन उभे होते, मिस्टर तिथे भाजी घेत होते, मिस्टरांची पाठ हायवेकडे होती, ठीक आहे. आणि काय झालं की हायवेहून एक ट्रकवाला जो ज्या चौकात माझे मिस्टर भाजी घेत होते त्याच्या अगोदरच्या 2 चौकापासून तो ट्रकवाला दारू पिऊन ट्रक चालवत होता. ओव्हरलोडेड ट्रक होती ती, दारू पिऊन ट्रक चालवत होता आणि त्याने पहिल्या चौकात, दुसऱ्या चौकात अक्षरशः 3-4 जणांना गाडीने उडवलं. त्याने बऱ्याच लोकांना कट मारले, कारण की त्याचा कंट्रोल सुटला, गाडीवरचा कंट्रोल सुटला, त्याला ब्रेक दाबता येईना, गाडीचे ब्रेक लागत नव्हते, त्याच्यामुळे त्याने जवळजवळ 3 ते 4 जणांना उडवलं. त्याच्यामध्ये काही 2 जणांचे हातपाय फ्रॅक्चर झाले, एक जण सिरियस होता.
त्याच्यानंतर त्याने अनेक जणांना कट पण मारले, पण ज्यांनी कट मारले ना ते त्याच्या मागे पुन्हा धावत, म्हणजे मागून परत त्याच्या मागे येत होते की याला मारावं असं. तर त्याने काय केलं, तिसऱ्या चौकात जिथे माझे मिस्टर भाजीपाला घेत होते त्या चौकाच्या ठिकाणी गाडीचा स्पीड थोडा कमी झाला. ठीक आहे, त्या ट्रकचा स्पीड कमी झाला आणि जे त्या चौकात एंट्री करायच्या अगोदर 3-4 तिथे स्पीड ब्रेकर एकाला एका लागून लागून स्पीड ब्रेकर असतात ना छोटे छोटे, त्याचे स्पीड ब्रेकर होते. तर त्या स्पीड ब्रेकरवर येताना गाडीचा स्पीड थोडा कमी झाला आणि त्या स्पीड ब्रेकरवरून गाडी चौकात डायरेक्ट चौकातून माझे मिस्टर जिथे भाजी घेत होते त्या साईडला वळाली. त्या साईडला वळाल्यानंतर भाजीवाल्याच्या समोर ती गाडी डायरेक्ट त्यांच्या अंगावर येत होती आणि माझ्या मिस्टरांची पाठ होती. आणि याच वेळेला काय झालं म्हणजे ती गाडी इकडे येणार, त्याच्यामध्ये एक गृहस्थ आपल्या आईला फोर व्हीलरमध्ये घेऊन नेमकं त्या गाडीवाल्याच्या समोरच त्यांनी गाडी लावली. म्हणजे जर अशी गाडी होती तर त्यांनी इथे गाडी लावली आणि ते सुद्धा भाजी घ्यायला खाली उतरले. त्यांची आई वयस्कर आतमध्ये जी फ्रंट सीटवर त्या बसलेल्या होत्या, ते त्यांनी गाडीचा दरवाजा उघडून बाहेर येण्याचा घात आणि बस तो ट्रक त्यांच्या अंगावर येण्याचा घात, हे त्यांनी बघितलं की आता आपण गेलो. आणि सगळे लोक ओरडायला लागल्यानंतर माझ्या मिस्टरांनी पण पाठ फिरवली, तर त्यांना पण गाडी डायरेक्ट अंगावर येते आपल्या, म्हणजे ट्रक अक्षरशः ट्रक आपल्या अंगावर येतो हे दिसलं आणि त्यांना वाटलं की आता संपलं सगळं. आणि एवढ्यात म्हणजे अगदी थोड्या अंतरावर गाडी आता येणार, काही सेकंदाच्या अंतरावरून तो जो ट्रक होता तो ट्रक डायरेक्ट वळाला आणि थोडा पुढे जाऊन त्याचा त्याचा थांबला. ठीक आहे, आता त्याच्यात असं झालं की लोक सगळे संतापले होते, चौकातले सुद्धा, चौकातले लोक पण खूप घाबरले होते. शिवाय हे सगळे गाडीवाले जे होते ते लोक तर डायरेक्ट पळूनच गेले, म्हणजे सामान मोजता मोजता डायरेक्ट त्यांनी गाड्या सोडल्या आणि डायरेक्ट पळायला लागले की हा ट्रक कोणाच्या अंगावर येईल माहीत नाही. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला बोलली ना मी की ते जे फोर व्हीलरवाले दादा होते ते उतरून डायरेक्ट त्यांनी जो ट्रक बघितला त्यांना अटॅकच येण्याच्या परिस्थितीत होतं ते, त्यांना अटॅक येणार किंवा काही. माझ्या मिस्टरांनी मागे वळून बघितलं तर गाडी डायरेक्ट वळून थोडी पुढे जाऊन थांबली. तर सगळे लोक संतापलेले होते. ते गाडीवाले फोर व्हीलरवाले दादा ते तिथेच स्तब्ध होऊन गेले. उलट त्यांना हे बेशुद्ध आहे का काय ते पण समजत होतं. त्यांची आई गाडीमध्ये बेशुद्ध पडली होती ते सगळं बघून. आणि त्याच्यानंतर सगळे लोक तिकडे धावले. माझ्या मिस्टरांनाही 2 मिनिटं सुधारलं नाही की आपल्यासोबत म्हणजे आपण आहोत याच्यावर विश्वास नव्हता, की म्हणजे त्यांना खात्री होऊन गेली होती की अरे बाब आता काही खरं नाही, ट्रक आपला डायरेक्ट अंगावर आता येतोच, कारण की वेळच नव्हता तिथून बाहेर पडण्यासाठी. हे झाल्यानंतर ट्रक जिथे थांबला थोडं पुढे जाऊन तिथे सगळे लोक त्या ट्रकच्या मागे आले, दगड काठ्या वगैरे घेऊन जे हातात सापडेल तर ते घेऊन आले आणि त्या ट्रकवाल्याला त्यांनी मारण्यासाठी केबिन उघडलं. तर उघडल्यानंतर बघितलं तर केबिनमध्ये कोणीच नव्हतं. ट्रक त्याचा त्याचा चालत येत होता दुसऱ्या चौकापासून. का तर त्या ड्रायव्हरने काय केलं, त्याने पहिल्या चौकात जे लोकांना उडवलं, परत दुसऱ्या चौकात उडवलं, तर तो घाबरला खूप, लोक मागे येत होते. तर त्याने चालता ट्रक सोडून त्याने उडी मारून दिलेली होती आणि त्याने उडी मारल्यानंतर काही लोकांनी त्याला पकडलं आणि बाकीचे लोक घाबरत घुबरत ट्रकच्या मागे आले आणि याच ठिकाणी ट्रक येऊन थांबला. तर बघितलं तर गाडीमध्ये ड्रायव्हरच नव्हता. तर हे बघून सगळ्यांना खूप मोठा धक्का बसला आणि माझे मिस्टर कसे बसे घरी आले, त्यांना सुधरतच नव्हतं काही. ते घरी आल्यानंतर बसले, पाणी वगैरे घेतलं, मी माझ्या कामात होते. एकदम शांत, घाम फुटलेला होता. म्हटलं काय झालं, तर त्यांना सांगावं काय सांगू हे सुद्धा समजत नव्हतं, तोंडातून शब्द फुटत नव्हते <laughs> आणि त्यांच्या डोळ्यातून आसू यायला लागले. म्हटलं काय झालं सांगा. मग बऱ्याच वेळा त्यांनी स्वतःला सावरलं आणि नंतर त्यांनी सांगितलं की बघ असं असं झालं आज, आणि हे सगळं होतं हनुमान चालीसेच्या प्रभावामुळे. ठीक आहे. तर मग मी तेव्हापासून विचार केला की जर आपण एकचदा हनुमान चालीसा वाचल्यानंतर आपल्यावर आलेलं एवढं मोठं संकट टळलं, तर आपण समजा हनुमान चालीसाचं नित्यपठण केलं आणि या श्री गुरुचरण मासमध्ये शक्य तितक्या वेळा 108 वेळा हनुमान चालीसा करण्याचा प्रयत्न केला तर आपण बापू आपल्याला किंवा हनुमानजी आपल्याला आपल्या कितीतरी संकटातून सहज बाहेर काढू शकतात. त्यांची कृपा आपल्याला सहज प्राप्त होऊ शकते. बघा, आपण वर्किंग, समजा आपले मिस्टर वर्किंग असतात, आपण घरी असतो, आपण घरी असतो म्हणजे आपण होममेकर असतो किंवा स्त्रिया पण वर्किंग वुमन असतात. आपले मुलं बाहेरगावी शिकायला असतात, आपले मुलं शाळेत जातात, बऱ्याच वेळेला बाहेर असतात. कुठलं संकट कसं येईल आपण काहीच सांगू शकत नाही, बरोबर आहे. तर आपल्याला ते माहीत नाही, पण ते आपल्या सद्गुरूला माहीत असतं आणि म्हणूनच आपले सद्गुरू आपल्याला वेळोवेळी या गोष्टी करायला सांगत असतात. त्याचं तात्पर्य हे असतं की जे संकट तुम्हाला माहीत नसतात ते आपल्याला माहीत नसतात, ते आपल्याला सद्गुरूला माहीत असतात आणि त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी सद्गुरू आपली अगोदरच तयारी करून घेत असतो, बरोबर आहे. नाहीतर मग काय होतं, तहान लागल्यावर विहीर खोदण्याची वेळ येते, पण आपण पहिलेच जर विहीर खोदून ठेवलेली असते ना, त्यात बरोबर पाणी येतं आणि आपली वेळोवेळी गरज ती भागत असते. त्यातला हा प्रकार झाला. आणि मग त्यावेळेपासून मी शक्य तेवढ्या वेळा हनुमान चालीसा, 108 वेळा हनुमान चालीसा वाचण्याचा प्रयत्न करते. ठीक आहे. असं नाही की कंटिन्यू होतच असं नाही, बऱ्याच वेळा कुठे बाहेर जावं लागतं, बऱ्याच वेळेला जमत पण नाही, पण शक्य असेल तर मी करण्याचा नक्कीच प्रयत्न करते आणि तोच प्रयत्न आपण सगळ्यांनी करायचा. कारण की एक हे जे आपण म्हणतो ना कवच जे असतं ना, ते कवच निर्माण करण्यासाठी बापूंनी आपल्याला बरेच उपाय सांगितलेले आहे, बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत. फक्त आपण करण्याची गरज असते. बापूंनी सांगितलं ना हे वाचायचंय, मग ते वाचायचंय. त्याचं महत्व हे आपल्याला असे संकट जेव्हा आपल्यावर येतात आणि त्याच्यातून आपण सुखरूपपणे बाहेर पडतो, काहीही इजा न होता, त्यावेळेला आपल्याला त्याचं गांभीर्य समजते, त्याचं महत्त्व समजतं. म्हणून सांगते, बापू ज्या ज्या गोष्टी आपल्याला करायला सांगतात ते आपण आवर्जून वेळ काढून करायला हव्यात. तर असा होता हा माझा अनुभव. नक्कीच तुम्हाला आवडला असेल आणि माझा अनुभव ऐकून तुम्ही पण नक्कीच जे करत नसेल त्यांनी खूप नक्कीच करायचा प्रयत्न करा. आपल्या जवळच्या लोकांना पण सांगा की जे करतात, ठीक आहे. आता बरेचसे लोक असे असतात ना की त्यांना माहीत नसतं, त्यांना एखाद्या वेळेला बापूंवर त्यांचा विश्वास नसतो किंवा ते अजून कोणाचं तरी करत असेल, त्यांना पण सांगा, ठीक आहे. हनुमान चालीसा आहे ती ती काही म्हणजे बापूने असं काही सांगितलेलं नाही ना की आपण बापू भक्तांनीच करायला हवी. तर आपण ज्यांना जे बापूंचं पण नाही करत त्यांना पण आपण सांगू शकतो की करा, त्याचं महत्त्व तुम्ही पटवून द्या. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याची कथा पण सांगितलेली होती, बरोबर आहे. तर ती सुद्धा कथा त्यांना सांगा आणि त्याच्यामुळे त्यांचं महत्त्व त्यांना समजेल आणि ते सुद्धा करतील आणि ही पण आपल्याकडून एक प्रकारची सेवाच घडेल, ठीक आहे. चला तर मग आज पुरतं एवढंच. कसा वाटला माझा तुम्हाला माझा हा अनुभव माझ्यामध्ये नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एका छानशा विषयासोबत. तोपर्यंत हरिओम श्रीराम अंबज्ञ नाथ संविध. पुन्हा एकदा सगळ्यांना वटसावित्री पौर्णिमेच्या खूप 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 अनिरुद्ध शुभेच्छा. काही चुकलं असेल तर क्षमस्व.